पन्हाळा किल्ला हा 12व्या शतकात भोजराजा याने बांधला. याच किल्ल्यावर धान्य कोठाराच्या 3 भव्य वास्तू आहेत. या धान्य कोठाराच्या शेजारी एक समाधी आहे. या समाधीचा आणि कहा राजा भोज कहा गंगू तेली या म्हणीचा नेमका काय संबंध आहे याची पूर्वापार चालत आलेली माहिती एका गाईडने दिली आहे. ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
राजा भोज आणि कहा गंगू तेली ते मन इथं पडलेलं आहे. पूर्वी कसं होतं, बळी देण्याची प्रथा होती. पहिला बळी का दिला जायचा? बांधकाम होत नसले की बांधकामाच्या खाली नरबळी दिला जायचा. तसं या ठिकाणी काय झालं, ही 1052 मधली घटना आहे, म्हणजे राजा भोजच्या काळामध्ये. त्यावेळी काय झालेलं साहेब, धान्याच्या कोठराची जी तटबंदी आहे त्या तटबंदीचं बांधकाम होत नव्हतं, म्हणून राजा भोजनं काय केलं, गडाच्या खाली खेडेगावात दवंडी पेटवली. त्यावेळी गंगू तेली नावाची स्त्री त्यावेळी स्वतःहून तयार झालेली होती बळी देण्यासाठी. तिला इथे जिवंत दफन केलेलं आहे. त्यानंतर ते मन पडलं, कहा राजा भोज आणि कहा गंगू तेली. दर अमावस्या पौर्णिमाला गावातली लोक तिची पूजा करतात. भिंत पडायची म्हणून ती स्वतःहून तयार झालेली. राजा भोज हा राजा होता, गंगू तेली ही लेडीज होती, स्त्री. ते मन इथं जॉईन झालेलं आहे, बरोबर. कारण तटबंदीचं बांधकाम होत नव्हतं म्हणून तो बळी दिला.
युगयुगीन करवीर इतिहास दर्शन या पुस्तकामध्ये या संदर्भात ससंदर्भ माहिती दिली आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतंय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा आणि किल्ले पन्हाळ्याचा संपूर्ण व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन तो पाहू शकता. धन्यवाद.